या ठिकाणी रमेश आप्पा थोरातांच्या प्रचारासाठी अ, अनेक या ठिकाणी दौंडमध्ये शहरामध्ये अनेक मान्यवर गोळा झाले आहेत. यामध्येच महिला अ, बालकल्याणच्या सभापती राणीताई शेळके आपल्याशी बोलण्यासाठी आहेत. राणीताई, तुम्ही महिला अध्यक्ष म्हणून काम केले, सभापती म्हणून काम केले. दौंड शहरामध्ये रमेश थोरातांना काय प्रतिसाद वाटतो?
अ, खूप चांगला प्रतिसाद आहे. अ, आता आम्ही अ, घर टू घर जाऊन प्रचार करत असताना बऱ्याच महिलांचे अ, आम्ही बोलतो. अ, त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना अ, काढली होती बी जे पी सरकारने, पण त्यांचं म्हणणं आहे ते लाडकी बहीण काढून एकीकडं अ, अ, सगळ्याच अ, ह्याच ह्याचे रेट वाढवलेले आहेत. तेलाचा डबा असतील, डाळी असतील, बाकीच्या ज्या जीवनावश्यक वस्तू आहेत त्याच्यात सगळे त्यांनी अ, भाव वाढवलेले आहेत. त्याच्यामुळं बऱ्याच महिला नाराज आहेत. आणि अ, खरं तर अ, आता दौंड तालुक्यातलं वातावरण खूप चांगलं आहे आणि चांगला रिस्पॉन्स आहे लोकांचा असं आम्हाला वाटतं.
भाजपचं सरकार दहा वर्षे, राहुल दादा पण इथं होते. अ, काय विकास कामं झाले तर काय व्हायला पाहिजे होते?
अ, विकास कामं तशी खूप अ, व्हायला पाहिजे होती, त्या पटीत झाली नाहीत असं आम्हाला वाटतं. आणि अ, आत आप्पा आमदार झाले तर नक्कीच चांगला विकास तालुक्याला बघायला मिळेल अशी आमची आ- अपेक्षा आहे.
महिलांच्या काय प्रतिक्रिया आहेत की अ, महाविकास आघाडीबरोबर जायचं की महायुतीबरोबर? कारण महायुतीने सुद्धा अनेक त्यांना अ, पंधराशे रुपये डायरेक्ट खात्यामध्ये जमा केले होते. महिला खुश आहेत का?
अ, नाही, अ, महिला खुश नाही आहेत, कारण अ, ज्या पद्धतीने आता मी सांगितल्याप्रमाणे त्यांनी दीड हजार रुपये महिलांच्या खात्यावर जमा केले, पण त्याच पद्धतीने जीवनावश्यक वस्तूत अ, त्यांनी वाढ केलेली आहे. तेलाचा डबा आठशे रुपयांनी महाग झालेला आहे. बाकी अ, डाळी वगैरे सगळ्यात शेती अ, शेतीचे पण काही आहेत ते पण अ, सगळं खतं असतील, बिये बियाणे असतील, त्यातही वाढ झालेली आहे त्यांच्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळं महिला नाराज आहेत.
तुम्ही भाजपचे आमदार राहुल कुल भाजपवर नाराज आहात का राहुल कुलांच्यावर नाराज आहात?
नाही, मी नाराज नाही आहे कोणावर. आम्ही फक्त आप्पांना सपोर्ट करतोय आम्हाला, आणि आम्ही पवार साहेबांसोबत आहोत. नाराज असं नाही आहे कोणावर, फक्त आम्ही आमच्या पक्षाची अ, इथे हे मानणार आहोत, एकनिष्ठ आहात नक्की.
आपण या ठिकाणी पाहिलं की राणीताई शेळके यांनी महिलाविषयी असेल, तालुक्याविषयी अतिशय परखडपणे मत मांडलं. पाहत राहा स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.